वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील छडवेल कोर्डे येथे नूतन मराठा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय स्वामी विवेकानंद पुण्यतिथी व अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्याचा जाहीरनामा प्रकाशन दिन व जाहीरनामा निर्माते थॉमस जेफरसन यांचा स्मृती दिन साजरा करण्यात आला. स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करताना विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील, पर्यवेक्षक दादासाहेब रघुनाथ नागरे, डॉक्टर सागर पाटील, डॉक्टर मेघा खैरनार, डॉक्टर सीमा वळवी, शिक्षक प्रतिनिधी हरकलाल पवार, शिक्षकेतर प्रतिनिधी भाऊसाहेब सिद्धार्थ मोहिते व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य रावसाहेब संजय कुमार पाटील यांनी आपल्या मनोगतातून युवकांचे प्रेरणास्थान असलेले स्वामी विवेकानंद यांचा परिचय करून देताना आजच्या विद्यार्थ्यांनी, युवकांनी, युवतींनी यशासाठी चार मूल्य जोपासावीत, आवर्जून लक्षात ठेवावीत, ती म्हणजे मेहनत, चिकाटी, संयम आणि पवित्रता. एक अतिशय सुंदर विदेशी महिला स्वामी विवेकानंद यांच्याकडे येऊन म्हणाली, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. त्यावर स्वामीजी म्हणाले, मी तर संन्यासी आहे. परत ती महिला म्हणाली, मला तुमच्यासारखा गौरवशाली, सुशील व तेजोमय पुत्र हवा आहे. हे तुमच्याशी लग्न केल्यानंतरच शक्य आहे. यावर विवेकानंद म्हणालेत, एक उपाय आहे. आजपासून तुम्ही माझ्या आई व्हा, मी तुमचा पुत्र होतो. तुम्हाला माझ्या रूपाने माझ्यासारखाच मुलगा मिळेल. त्यानंतर त्या महिलेने स्वामीजींच्या पायावर आपले डोके ठेवले आणि म्हणाले, तुम्ही साक्षात ईश्वराचेच रूप आहात, असे आपल्या मनोगतातून व्यक्त केलेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक नितीन बेडसे सर यांनी केले. कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
तर याच्यामध्ये एकदा व्याख्यानाला सुरुवात झाली आणि व्याख्यानाचा शेवट जेव्हा झाला, व्याख्यान संपलं, एक अतिशय सुंदर स्त्री, विदेशी महिला त्यांच्या व्याख्यान संपल्यानंतर आल्या आणि त्या म्हणाल्या, विवेकानंदांजवळ येऊन म्हणाल्या की मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. स्वामी विवेकानंदांना प्रश्न पडला, मी तर संन्याशी आहे, हे कसं शक्य आहे? आणि मग त्या सुंदर स्त्री विदेशी महिलेला विचारलं, असं का की तुला माझ्याशी लग्न करावं असं इच्छा का व्यक्त केली, तुला असं काय विशेष वाटलं? तर तेव्हा स्वामीजी म्हणाले, मी तर संन्याशी आहे, हे शक्य नाही. परंतु त्यांनी त्या महिलेला एक उपाय सांगितला, तुम्हाला जर एक सुंदर, एक तेजोमयी, सुशील मुलगा जर हवा असेल Today you will today you will be my mother. Today I was your son. ही दोन्ही वाक्य फार महत्वाची आहेत. मराठीमध्ये आपल्याला सांगता येईल. तर स्वामी विवेकानंदांनी म्हटलं, यावर एक उपाय सांगतो की तुम्ही आजपासून मला आई म्हणायला काय हरकत आहे आणि मी तुमचा मुलगा होतो आजपासून. आणि मग त्या अतिशय सुंदर स्त्रीने स्वामी विवेकानंदाच्या चरणावर आपलं डोकं ठेवलं आणि म्हटल्या, तुम्ही साक्षात ईश्वराचे रूप आहात. अशा पद्धतीचा संयम आणि पवित्रता आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये जरूर विचार केला पाहिजे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.